संकल्प बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भव्य नोकरी महोत्सव व रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. माझा संकल्प प्रत्येक युवक सक्षम करण्याचा संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी केला होता. त्या अनुषंगाने शहरामध्ये अनेक गरजूंना मदत करताना आपण नेहमी नितीन कदम यांना बघत असतो. संकल्प बहुउद्देशीय संस्थेतर्फे शहरातीलच नव्हे तर सर्व शिक्षित तरुणाईसाठी रोजगारासाठी नितीन कदम यांनी विविध नामवंत कंपन्यांच्या उच्च पदावर असलेल्या अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांचा सतत पाठपुरावा केला. गेल्या काही दिवसांमध्ये नितीन कदम यांच्या प्रयत्नांना यश आलेले असून दहावी, बारावी, इंजिनिअरिंग, I T I व कुठल्याही शाखेतील पदवीधर विद्यार्थ्यांसाठी कंपन्यांनी अमरावती शहरामधून विद्यार्थ्यांची निवड करण्यासाठी हिरवा कंदील दिलेला असून येत्या दोन व तीन ऑक्टोबर रोजी सकाळी बारा ते चार वाजताच्या सुमारास या मुलाखती घेण्यात येणार आहे. या मुलाखती अत्यंत सामान्य पद्धतीने घेण्यात येणार असून या विद्यार्थ्यांची निवड थेट हैदराबाद, औरंगाबाद, पुणे येथील नामवंत कंपन्यांमध्ये करण्यात येणार आहे. या निवड प्रक्रियेच्या दरम्यान विद्यार्थ्यांकडून कुठल्याच प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही. ही मुलाखत नितीन कदम यांच्या संकल्प बहुउद्देशीय संस्थेमध्ये घेण्यात येणार असून या संस्थेचे कार्यालय रुक्मिणी नगर, अमरावती येथे आहे. अमरावती जिल्ह्यातीलच नव्हे तर विदर्भातील अनेक विद्यार्थ्यांनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घेण्याचे आवाहन नितीन कदम यांनी केलेले आहे. अधिक माहितीकरिता संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे कार्यालय रुक्मिणी नगर, अमरावती येथे संपर्क साधण्याचे आवाहन सुद्धा त्यांनी केलेले आहे. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक सात दोन सहा तीन शून्य शून्य एक आठ दोन आठ आणि सात सात दोन दोन शून्य शून्य चार तीन चार चार असा देण्यात आलेला आहे.
जसं दोन वर्षापूर्वी जे लॉकडाऊन लागलं होतं, सगळ्या इंडस्ट्री बंद झाल्या, सगळे लोकांचे जॉब गेले, त्यांचे मुलं आता म्हणजे घरी म्हणजे आज दीड दोन वर्ष झाले. आज आमचा हॉटेल इंडस्ट्री आहे, असे म्हणजे चांगले शिकलेले एम बी ए झालेले कोणी, सर आम्हाला जॉब द्या म्हणजे म्हणजे कुणी वेटरशीचा हे पण मला पण त्यांची जे डिग्री बघून हे लोक इथे कसे, त्यांना सांगायचं तुमची इथे लाईफ बेकार नका करू, तुम्ही चांगले शिकले सवरले, तुम्ही हॉटेल इंडस्ट्री म्हणजे लिमिटेड आहे. म्हणून आम्ही त्या दृष्टिकोनातून आमचा संकल्प एन जी ओ आहे तो आम्ही सुरुवात चालू केला होता. ते गोरगरीब जनतेचं काय जे मदत लागेल, हॉस्पिटलचे काम आहे कोणतं आहे, आम्ही फ्री निशुल्क करतो. पण आम्ही अशीच संकल्पना केली म्हणजे विद्यार्थी लोक आपल्या इथे जॉब मागायला येतात, यांच्यासाठी तरी आपण काहीतरी करायचं. मग असंच आम्ही कंपन्याचे काही कंपन्या त्यांच्याशी बोलणं सुरू केलं. मी माझ्या माध्यम माझे जे मित्रमंडळी आहे मुंबईचे, पुण्याचे वगैरे, म्हटलं बाबा असं असं आहे, लोकांना जॉबची जरूरत आहे आणि शिक्षणाची जरूरत आहे. शिक्षणाचा तर कसं लोकांना तो पैसा राहिला नाही आहे. त्या दृष्टीवर आम्ही काही कॉलेजशी बोललो, आपला पुण्याचे कॉलेज आहे, काही आपला हैदराबाद आहे, औरंगाबाद आहे, तशा तिथल्या कंपन्याशी ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्याशी आम्ही विचार विनिमय बोलणं सुरू ठेवलं. तर त्यांना आम्हाला निरोप आला की सर तुम्ही असं असं करा, एक मेळावा घ्या आणि आम्ही तुमचे किती अनलिमिटेड लोक तुमचे तीन चारही कंपन्यामध्ये आम्ही लावू तुमचे. म्हणून आम्ही दोन आणि तीन तारखेला रोजगार मेळावा हे याच्यात म्हणजे कसं दहावी, बारावी, I T I, graduation जसं जसं त्या त्या पोस्टी त्यांना जॉब भेटेल. जे काही विद्यार्थी शिक्षणात शिक्षण घ्यायचं आहे त्यांची आता परिस्थिती त्यांच्या आईवडिलांची म्हणजे एक परिस्थिती नाजूक झाली आहे. आज ते घरातल्या घरात गुडमरून बिचारे बसले आहेत. त्यांना पण शिक्षण आम्ही चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये शिक म्हणजे शिक्षण पूर्ण फ्री, त्याचा राहण्याचा खर्च फ्री, दर त्याचा आपला कॉलेजपासून राहणं दूर असेल तर बस बस वगैरे सगळं फ्री, म्हणजे जेवण त्याला एक रुपया फी लागणार नाही, निशुल्क सगळं. जर त्याला जॉब पण करायचा, जॉब पण त्याला भेटून जाईल, म्हणजे त्याचा पार्ट टाईम शिक्षण पण होईल आणि त्याचा जॉब पण होईल. ही आमची अशी संकल्पना आहे. मी अनेक लोकांना ह्या योजनेचा भरपूर लाभ घ्या. जेवढे की अमरावती डिस्ट्रिक्ट आहे, विदर्भातले जे जे काही लोक आहेत, बरेचसे लोक आता आम्ही हे केलं म्हणजे एवढे लोकांचे कॉल येऊन आले आम्हाला, सर हे मग या तुम्ही इथून खाली आहात, आमच्या संकल्प खाली आहात, कुणी जाणार नाही. काही ना काही त्याच्यात तो त्याचे शिक्षण आहे, त्याची जी डिग्री आहे त्याप्रमाणे आम्ही त्याला जॉब हे करू. हा आमचा एक संकल्प आहे.
अ, साधारणतः किती आपल्याला असं वाटतं की आपण समजा आता ज्या पद्धतीने या बातम्या प्रसारित होऊन राहिलेल्या आहेत, तर किती साधारणतः अ, म्हणजे जे रो- अ, शिक्षित युवक आहेत यांची संख्या किती राहील आपल्या या रोजगार मार्गदर्शन मेळाव्यामध्ये?
हां, पंधरा ते वीस हजार राहायला पाहिजे. आम्हाला जे कॉल येऊन राहिले त्या त्याचा आम्ही एक अंदाज बांधलेला आहे, पंधरा ते वीस हजारच्या जवळपास संख्या उपलब्ध होईल असा आमचा ध्येय आहे. तर गांधीजीचं हे दोन ऑक्टोबर गांधी जयंती आहे. आम्ही म्हणतो एक चांगलं थोर पुरुषाचं हे म्हणजे एक चांगलं काम करून थोर पुरुषाच्या जयंतीनिमित्त आपण एक सुरुवात करूया. ही आमची पहिली सुरुवात. तर याच्यानंतर अनेक अनेक प्रोग्राम आमचे चालूच राहिले, जे जनतेला सर्व्हिस आहे, हे आहे, म्हणजे कंपन्यामध्ये आमचा हा आता चालूच राहील अशी आमची इच्छा आहे.
तर दोन आणि तीन ऑक्टोबरला म्हणजे गांधी जयंतीच्या पर्वावर हे याची आपण संकल्पने सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केलेली आहे. हे जी सुरुवात केली आहे अमरावती जिल्ह्यातली आणि विदर्भातली सगळ्या जे गरजू आहेत, ज्यांना जॉब जरूर पाहिजे आहे, त्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा, हीच माझी विनंती आहे.
अ, विदर्भ न्यूजच्या माध्यमातून आपण आपले जे म, म, जे तरुण तरुणाई आहे यांना काय सांगाल की काय आवाहन कराल?
तरुणांनी यंग पिढी, मी मी पण तरुणपणा पाहिला आहे, माझी लाईफ मी पाहिली आहे, माझ्या लाईफप्रमाणे मी आता मी तर एक बिझनेसमॅन म्हणून हे झालेलो आहे, पण तरुण पिढींनी हार नाही म्हणायची.
म्हणजे काय उतार चढाव येतात का, आता बरेचसे तरुण म्हणजे हिमो हे झाले, मेंटल
या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर थोडेसे वैतागलेले दिसून राहिले.
वैतागले, मेंटली झाले काही काही, म्हणजे एकदम त्यांची सिच्युएशन एकदम म्हणजे ते काही पण करायला तयार आहे. त्याच अनुषंगाने आम्ही हा संकल्प घेतलेला आहे. माझी एकच विनंती आहे तरुणाला, हा- कसा उतार चढाव सगळ्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये, असा कोणता व्यक्ती नाही आहे त्याच्या लाईफमध्ये उतार चढाव नसेल, त्याला हार नका मानू. भविष्यात तुम्हाला कुठे ना कुठे संघर्ष करा, त्याचा तुम्हाला बेनिफिट मिळेलच. संकल्प एन जी ओ तुमच्या अर्ध्या रात्री जरी तुम्ही कॉल कराल तर आम्ही तुमचं काम करून देऊ, जे आमच्या परीनं होते. फुल नाही फुलाची पाकळी तेवढं एवढं मी विनंती करतो.
Vidarbha news bureau, Amravati.